नमस्कार मित्रांनो, मी Sanjay Sonawani. आज आपल्या भेटीस येण्याचं कारण असं आहे की माझं भविष्य नावाचा इतिहास हे पुस्तक 15 तारखेला प्रकाशित होणार आहे. या पुस्तकाबद्दल थोडंसं आपल्याशी बोलावं यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. पुस्तक आहे भविष्य नावाचा इतिहास. आपण इतिहासाबद्दल फार बोलतो, वर्तमानाबद्दल भांडत असतो, परंतु आपण या सगळ्या वादळी वातावरणातनं एका भविष्याकडे जात असतो, जे भविष्य पुन्हा वर्तमान आणि नंतर इतिहासात जमा होणार आहे. या भविष्याबद्दल आपण कधी चर्चा सहसा करत नाही. या कादंबरीत मी 20-25 वर्षानंतर जागतिक पातळीवर काय काय घडामोडी घडू शकणार आहेत, ही तंत्रज्ञान जे आज आलेली AIची भीती व्यक्त जाते आणि जर क्वांटम कॉम्प्युटर्स आले, रोबोटिक सर्व क्षेत्रात फिरलं आणि तिसरी गोष्ट म्हणजे मक्तेदारी. समजा एकच कंपनी, एकच बलाढ्य कॉर्पोरेशन जगातल्या 60-70% उद्योगांवर मालकी गाजवायला लागलं तर जागतिक अर्थव्यवस्था काय बनेल, रोजगाराची स्थिती काय असेल, शेतकऱ्यांची स्थिती काय असेल, शेती बलाढ्य कॉर्पोरेटच्या ताब्यात गेल्यानंतर जे शेतीहीन झाले म्हणजे भूमिहीन झाले त्यांचं जीवन कसं होतं, मग विवाहबाह्य संबंध, वैवाहिक संबंध, कौटुंबिक आयुष्य आणि नातेसंबंध याच्यामध्ये जो पराकोटीचं उद्ध्वस्तीकरण येण्याची शक्यता मला दिसते ती मी याच्यामध्ये फार प्रकर्षाने प्रसंगांमधनं मांडलेली आहे. जागतिक अर्थव्यवस्था ज्यावेळेस कोणतंही कॉर्पोरेशन बलाढ्य होतं, जसं भारतात आता झालेलंच आहे, म्हणजे अडाणी अंबानी हे आता सर्वात मोठे मक्तेदारी संस्था चालवणारे लोक आहेत. बहुतेक भारतातले बहुतेक उद्योग त्यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ताब्यातच आहेत आणि GDP भारताचा वाढतोय तो या कंपन्यांचा मुळे वाढतो आहे. या कंपन्यांचा वाढतो ही चांगली बाब आहे, परंतु लोकांच्या खिशातनं किती पैसे जातात आणि त्यांच्या खिशात तेवढे पैसे परत येतात का, आणि त्यासाठी त्यांना रोजगार पाहिजे, तो रोजगार मिळतो का, हा प्रश्न आजच आपल्या भारतीय समाजासमोर आहे. आणि ही उद्या जागतिक स्थिती बनू शकते. एकच बलाढ्य कॉर्पोरेशन शेती असेल, पशुपालन असेल, उद्योगधंदे असतील, बांधकामचा धंदा असेल, अगदी शिक्षणसुद्धा, हे सगळं जर त्या बलाढ्य कॉर्पोरेशनच्या हातात गेलं आणि मुख्य म्हणजे ज्ञानसत्तेवर सुद्धा मक्तेदारी आणली, मग ज्ञानाचे मार्ग हे मर्यादित होऊन जाणार आणि ज्ञान म्हणजे काय हे आपण नाही ठरवणार, आता ते बलाढ्य कॉर्पोरेशन ठरवलं की कोणतं ज्ञान आहे आणि कोणतं गोष्ट लोकांपर्यंत जाताच कामा नये. आज आपण पाहतो वाहिन्यांवरनं की अनेक बातम्या दाबल्या जातात, दाखवल्या जात नाही आणि नको त्या बातम्या दिवस रात्र हे गुऱ्हाळा सगळं चालू असतं. हे का होतं? याचं कारण असं आहे की मालकी कोणाकडे आहे आणि त्यांना काय दाखवायचं आहे. उद्या संपूर्ण जागतिक ज्ञानामध्ये पण जर असंच व्हायला लागले, कोणतं ज्ञान द्यायचं जगाला, कोणतं नाही द्यायचं, मग काय होईल?
हे जे AI आहे, नंतर क्वांटम कॉम्प्युटर आल्यानंतर ते क्वांटम बेस्ड आर्टिफिशियल इंटेलिजन्स येणार आहे, तो तर याच्यापेक्षा भयंकर असणार आहे. शेतीमध्ये किंवा कारखान्यांमध्ये कामाचा समजा रोबो जो यायला लागले, कारण ते जास्त काम करतात आणि बिन तक्रार काम करतात, कारण काही कारणच नाही आहे. जोपर्यंत त्यांच्या यंत्रातच बिघाड होत नाही तोपर्यंत ते काम करू शकतात. जर माणसंच रिप्लेस व्हायला लागली आणि झालेली आहेत, म्हणजे आता एकट्या चीनमध्ये एका फॉक्सकॉन नावाच्या कंपनीमध्ये 12 लाख कर्मचारी आहे होते, म्हणजे आता ती संख्या 9.5 लाखावर आलेली आहे, कारण बाकीचे सगळे त्यांनी रोबोज कामावर लावलेले आहेत. ही बांधकामातली कंपनी आहे. हे उद्याचं चित्र इतकं भीषण असणार आहे, त्याच्यामध्ये मानवी नातेसंबंध उद्ध्वस्त होणार आहेत किंवा त्याला वेगळं वळण लागणार आहे. त्यानंतर आज लिव्ह इन आहे, उद्या समजा विवाह संस्थाच नको, विवाह संस्थाच बर्बाद करून टाका, बाद करून टाका, कारण तो आमच्या परंपराच्या आम्ही विरोधी आहोत, परंपरापासून आम्हाला आझादी पाहिजे, स्वातंत्र्य पाहिजे. म्हणजे हा टोकाचा स्वातंत्र्यवादही कसा येणार आहे आणि त्यातनं व्यक्तिवाद वाढत एकाच व्यक्तीचं स्वतःचं किती आयुष्य संकुचित होत जाणार आहे, मर्यादित होत जाणार आहे, याचं विदारक दर्शन मी या कादंबरीत घडवलं आहे. 15 तारखेला आपण अवश्य या. आणि जे मान्यवर वक्ते म्हणजे राजन खान, श्रद्धा बेलसरे, प्राध्यापक मिलिंद जोशी हे या कादंबरीबद्दल काय बोलतात हे ऐकायला मीही उत्सुक आहे. अर्थातच आपणही या कार्यक्रमाला यावं ही माझी हात जोडून विनंती आहे, कारण आपल्याला ज्या भविष्याकडे आपण निघालो आहे ते आपल्याला सुंदर बनवायचं आहे की विनाशकारी बनवायचं आहे हे आपल्याच हातात आहे. मग आज आपण सावध कशापासून राहिलं पाहिजे, कशापासून? कारण या कादंबरी जी आहे त्याची सगळी छोट्या छोट्या प्रमाणात का होईना चिन्ह आताच दिसत आहेत, म्हणजे आपण त्या दिशेने जाणार आणि ही जागतिक एक एकाधिकारशाही येणार आणि अर्थसत्ता या राष्ट्रसत्तेपेक्षा किंवा राज्यसत्तेपेक्षा बलाढ्य होणार, म्हणजे सरकारसुद्धा यांच्या ताब्यात जाणार. कोण मंत्री आणायचा, कोण आणायचा, त्या मंत्र्यांनी काय करायचं, प्रधानमंत्री कोण असावं, त्यांनी नेमकं काय करायचं, हे जर हेच ठरवणार असतील, जसं आता भारतातलं पंतप्रधान हे अडाणी अंबानीच्या इशाऱ्यावर चालतात असं सर्वसाधारणपणे लोकांचं मत आहे, म्हणजे ते खरं असेल खोटं असेल, परंतु हे होऊ शकतं की नाही, होऊ शकतं. आणि भविष्यात असं जर झालं खरोखरच जागतिक पातळीवरतीही आणि प्रत्येक राष्ट्राने रोजगारासाठी आपल्या देशात प्रत्येकाने जर बंदी घालायला सुरुवात केली तर काय होईल, याचं एक विदारक चित्र आहे. असे अनेक प्रश्न आहेत, सामाजिक, मानसिक, याचा आढावा मी यात घेतलेला आहे. आपण अवश्य कार्यक्रमात या, जमल्यास कादंबरी वाचा आणि विचार करा, चिंतन करा. कादंबरी आपणास नक्कीच आवडेल. त्याच्यात तुमची मतं वेगळी असू शकतील, असायला हरकत नाही, कारण काय की शेवटी ती मतं वेगळी जरी असली तर भविष्यात आपल्याला नेमकं कुठे जायचं याच्यावर तरी आपण विचार करू शकू याचा मला आशा आहे आणि आपण ते करू, निश्चित करू. धन्यवाद.